मराठा आरक्षणासाठी आज विशेष अधिवेशन. शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाचं विधेयक मांडणार. आजच्या अधिवेशनात सगळे सोयरे अधिसूचनेचा मुद्दा येण्याची शक्यता कमी. सामाजिक न्याय विभागाकडे 4.5 लाख हरकती आल्याची माहिती. विशेष अधिवेशनात सगळे सोयऱ्यांबाबत कायदा करा, अन्यथा सर्वात मोठं आंदोलन, जरांगेंचा सरकारला इशारा. सार्वत्रिक निवडणुकीत भाजपचा शिंदे पवार गटाला जोरदार धक्का. 32-12-4च्या नव्या फॉर्म्युलावर चर्चा सुरू. अंतिम निर्णय दिल्लीत होणार. देशभरातील काँग्रेसचे डझनभर खासदार आणि 40 आमदार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. विनोद तावडेंसह 4 नेत्यांच्या समितीकडून इन्कमिंगवर काम सुरू. आणि पुण्यात 100 कोटींपेक्षा अधिक किमतीचे MD drugs जप्त. संपूर्ण प्रकरणाचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याची माहिती.